नमो बुद्धाय, जय भीम. प्रिय सज्जनांनो, आपण बघत आहात जगप्रसिद्ध ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळाच्या परिसरातून हा उगवता सूर्य आपण बघत आहोत. हा डोंगर आहे आणि अगदी डोंगराच्या वरती हा सूर्य आलेला आहे आपण बघत आहोत. अगदी सकाळची वेळ आहे. आकाशामध्ये पक्षी आपल्याला दिसत आहेत आणि हा सूरज अतिशय सुंदर हा डोंगर माळ रान परिसर आहे. हा संपूर्ण बुद्धभूमी मावसाळाचा परिसर आपण बघत आहोत आणि हा उगवता सूर्य आपण बघत आहोत. अतिशय सुंदर हा परिसर आपण बघत आहोत. निसर्गरम्य वातावरण, ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्याचा हा संपूर्ण परिसर आहे. ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथील हे भगवंताची मूर्ती आपण बघत आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा पुतळा आहे. भगवंताच्या पाठीमागे बघा, हा सूर्य उगवताना दिसत आहे. हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. अगदी सकाळची वेळ आहे. बुद्धभूमी मावसाळ्याचा हा संपूर्ण परिसर आहे. ही धम्मप्रचाराची गाडी आहे. हीच ती गाडी आहे टू व्हीलर की खेड्यापाड्यामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार याच गाडीवर चालू आहे. ही आपली धम्मप्रचाराची गाडी आहे.
वाडी, वस्त्या, खेडे विभागामध्ये अगदी छोट्या छोट्या गावामध्ये, ज्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, रोड नाही, अशा गावामध्ये सुद्धा ही धम्मप्रचाराची गाडी घेऊन आपण धम्मप्रचार करत असतो. आपण अगदी सकाळच्या वेळेला बघत आहोत आपण बुद्धभूमी मावसाळ्याचा संपूर्ण परिसर. अतिशय हा रमणीय परिसर आहे. अरहंताच्या विद्वान बौद्ध भिक्खूंच्या पदस्पर्शाने भूमी पावन आणि पवित्र झालेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन पवित्र झालेली आहे. ही सांचीची कमान आहे. यावरती हत्ती, हरणी आणि अशोक स्तंभ आहे. हा संपूर्ण बुद्धभूमी मावसाळ्याचा परिसर आहे आपण बघत आहोत. हे संपूर्ण पुढे जे दोन हॉल आहेत, मोठमोठाले हॉल आहेत. हा संपूर्ण बुद्धभूमी मावसाळ्याचा परिसर आहे. हा ध्वज आहे बघा इथे. हे बघा, हे बुद्ध बाबासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची पूर्णाकृती पुतळे या ठिकाणी स्थापित करण्यात आलेले आहेत. पाठीमागून अतिशय सुंदर सूर्य उगवताना दिसत आहे आपण बघत आहोत. हा महाध्वज आहे. या ठिकाणी 25 मीटरचा धम्मध्वज या ठिकाणी धम्म परिषदेच्या निमित्तानं फडकवला जातो.
आपण बघत आहात हा संपूर्ण बुद्धभूमी मावसाळा परिसर आहे. आपण बघत आहोत जगातले लोक या ठिकाणी येतात. ऐतिहासिक वेरूळ लेणी बघितल्यानंतर या ठिकाणी जगातले मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपासक येतात. आपण बघत आहोत.